नमस्कार, मी अभिजित मोडक. आपले बदलापूर आपले हवामानमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या हवामानविषयीचे अपडेट असे आहे की आज आपल्याकडे अधूनमधून पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपण पाहायला मिळाल्या आणि आज आपल्याकडे 28 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आणि कमाल तापमान 29.6 आणि किमान तापमान 25 डिग्री असे आपल्याकडे नोंदवण्यात आले आणि मध्ये मध्ये पावसाच्या सरी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पडल्या आणि बोलल्याप्रमाणे आपल्याकडे काही काळात सूर्यदर्शन पण झाले. त्यामुळे एकंदरीत मध्यम स्वरूपाचा, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याकडे आज होता आणि अधूनमधून काही जोरदार, काही हलक्या अशा अधूनमधून काही सरी आल्या पावसाच्या. तर एकंदरीत आपला जुलै महिना आज संपतोय. तर बदलापूरमध्ये एकूण जुलै महिन्यामध्ये 1609 मिलीमीटर, आपली सरासरी 1300 मिलीमीटर आहे, म्हणजे 1300, आणि आपल्याकडे पडला आहे 1609 मिलीमीटर. आणि एकूण मोसमातील पाऊस म्हणजे जून आणि जुलै, जूनमध्ये आपल्याकडे मोसमी पाऊस म्हणजे मान्सून दाखल होतो, तर जून आणि जुलै या दोन महिन्याचे मिळून आपल्याकडे 1990 म्हणजे 1990 मिलीमीटर mm एवढा आपल्याकडे पाऊस झालेला आहे. तर आता उद्यापासून आपल्याकडे ऑगस्टची आकडेवारी चालू होईल आणि ऑगस्टच्या महिन्याची सरासरी आपल्याकडे जवळजवळ 850 मिलीमीटर असते. त्यामुळे ऑगस्टमध्ये सुद्धा सरासरीच्या आसपास पाऊस राहील अशी आपण अपेक्षा करू. तर त्याप्रमाणे उद्यापासून आपला ऑगस्टची सरासरी ही चालू होईल. म्हणजे जुलै महिना जो आपला ज्या आधी सांगितल्याप्रमाणे हा वर्षातला सगळ्यात जास्त पाऊस असल्याचा महिना, हे सर्वाधिक पाऊस वर्षातला जे जे जानेवारी ते डिसेंबर आपलं कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये जुलै महिन्यामध्ये हा सर्वात जास्त पाऊस होतो, त्याची सरासरी सगळ्यात जास्त असते. त्याच्या खालोखाल आता ऑगस्टची सरासरी आणि त्याच्यानंतर मग जून आणि सप्टेंबर जवळजवळ समानच पाऊस होतो असं आहे. तर त्यातला जुलै महिना आज आपला संपलेला आहे. तर जुलैमध्ये सरासरीपेक्षा थोडासा अधिक, पण तो सामान्यच पाऊस होता, कारण यावर्षी जूनमध्ये आपल्याकडे पाऊस कमी होता. त्यामुळे जूनमध्ये जी थोडी तफावत होती पावसाची ती आपल्या ह्या जुलैच्या पावसामध्ये ही भरून निघाली, म्हणजे जी तूट बाकी होती ती, असं आहे. त्यामुळे असे म्हणून आपल्याकडे सरासरी इतकाच पाऊस झालेला आहे, जी सामान्य सरासरी आहे त्याच्या आसपासच पाऊस झालेला आहे. आता ऑगस्टमध्ये पण आपण तशीच काहीतरी अपेक्षा करत आहोत. तर आता ऑगस्टमध्ये उद्यासुद्धा आपल्याकडे असेच अधूनमधून सरी राहतील, काही जोरदार, काही मध्यम अशा आणि काही येऊन जाऊन असा, आणि मध्ये मध्ये सूर्यदर्शन, असंच उद्याचं पण वातावरण राहील. आणि जसं आपण आधी बोलल्याप्रमाणे की 2 पासून थोडासा वाढ व्हायची शक्यता आहे आणि 3 आणि 4 म्हणजे शनिवार रविवार आहे तेव्हा जरा बऱ्यापैकी मुसळधार पाऊस असण्याची अपेक्षा आपली आहे. पण ते जसं आपण जवळ येऊ त्या तारखेच्या तसं आपण ते अपडेट देऊ. तर आता सध्यावरती उद्याचा आपला अपडेट असा आहे की उद्या पण आपल्याकडे अधूनमधून सरी असतील, काही जोरदार काही हलक्या, असंच पाऊस आजच्यासारखा कमी अधिक प्रमाणात थोडा आजच्यापेक्षा थोडासा 1-2 सरी जास्त येऊ शकतात. तर त्याप्रमाणेच वातावरण राहील एकंदरीत आणि तापमानसुद्धा नियंत्रित राहील, 30 डिग्रीच्या खालीच राहील आणि किमान तापमान हे 25च्या आसपास राहील. आणि त्याच्यानंतर वारासुद्धा आता त्या मानाने वाऱ्याचा जोर आता सध्या कमी झालेला आहे. आज आपल्याकडे 25 ते 30 किलोमीटर प्रति तास वाऱ्याचा वेग होता. तर उद्या पण तसंच आहे, ज्या पावसाची सर येईल तेव्हा थोडंसं वारं जाणवेल, इतर वेळेस शांत राहील, म्हणजे एवढी विशेष हवा इतर वेळेस नसेल, म्हणजे जेव्हा पाऊस उजाडलेला असेल तेव्हा. तर उद्या आपल्या ऑगस्टची सुरुवात होते, तर उद्या पण आजच्यासारखंच वातावरण राहायची शक्यता आहे. आणि आता आपण पुढचे 1-2 दिवस जून आणि जुलैच्या पावसाच्या आकडेवारीचे काही नकाशे वगैरे बनवणार आहोत. तर ते जेव्हा बनवून आपले प्रदर्शित होतील तेव्हा मी ते लिंक तुम्हाला खाली कमेंटमध्ये देईन, की तुम्ही तिकडे जाऊन आपल्या आपल्या विभागाचा म्हणजे MMR region किंवा नवी मुंबई आणि हे जे आपले परिसर आहे तर तिकडची आकडेवारी तुम्हाला प्राप्त होईल. तर आज 1-2 काही आपण बनवलेले आहेत नकाशे, तर ते मी खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून म्हणजे त्याची पोस्ट करेल लिंक, तर तुम्ही ते माझ्या ट्विटर हँडलवर बघू शकाल असं आहे. तर ही आपली हवामानविषयीची आजची अपडेट होती. तर उद्या पुन्हा आपण असंच 10-10:30च्या दरम्यान येऊ. आता आज आपल्याला माहितीच आहे ट्रेनचा गोंधळ वगैरे होता, त्यामुळे बराच उशीर वगैरे झाला, त्यामुळे थोडंसं आपण लेट अपडेट केलं, पण शक्यतो आपण 10 आणि 10:30च्या मध्येच आपण अपडेट करायचा प्रयत्न करू असं आहे. तर आपल्याला जरी हवामानाबद्दलची डेली जी आपण माहिती देतो आहोत रोज ती आवडत असेल तर कृपया हे बुलेटिन लाईक करा, आपल्या मित्रपरिवारमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून अजून बऱ्याच लोकांना याच्याबद्दलची माहिती मिळेल. आणि रोजचं जे आपलं हवामान आहे म्हणजे ते तापमान, पाऊस, वाऱ्याचा वेग आणि हे आपण जसं जसं रोज वेगळं वेगळं हवामानात बदल असेल ते आपण सगळे कव्हर करू. म्हणजे आता आपल्या प्रामुख्य पावसाळा चालू होऊन आपला पावसाळा जोर आहे, त्याच्यानंतर मग थंडीमध्ये आपण किमान तापमान म्हणजे पहाटे जे आपण म्हणतो की थंडी वाजते आणि किती तापमान होतं, तर पहाटेच्या वेळेस आपण तापमान तेव्हा आपण जास्त अधोरेखित करू. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे माहिती आहे की दुपारी आपल्याकडे तापमान हे कमाल तापमान अधिक होते, 38 ते 40 42 डिग्रीपर्यंत तापमान जाते. तर अशा प्रत्येक ऋतूनुसार आपण त्याच्याबद्दलचे अपडेट आणि येणाऱ्या हवामानाची स्थिती 24 ते 48 तासाची ही आपण जाणून घेणार आहोत.
तर हे होतं आपलं आजचं आपले बदलापूर आपले हवामान विषयीची माहिती. तर ज्या लोकांनी लाईव्ह पाहिलं त्यांचे आभार आणि ज्यांनी हे अजून पाहिलं नाही आहे तर त्यांनी कृपया त्यांच्या वेळेनुसार नंतर हे जे अपलोड होईल त्याच्यानंतर त्यांनी हवामानची स्थिती आपली जी परिसरातली आहे ती त्याचा अपडेट नक्की बघून घ्या. तर हीच आपली हवामानविषयीची आजची अपडेट. तर आपण उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.